भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित भीमाशंकर ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स, 11वी आणि 12वी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूळ रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट, जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. भीमाशंकर junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. शैक्षणिक जीवनातील महत्त्वाचा टप्पा असलेल्या दहावीच्या परीक्षेत पिंपळगावच्या भीमाशंकर इंग्रजी आणि मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादित केलंय. इंग्रजी माध्यमात श्रावणी प्रमोद गरगडे 94% तर अर्शिन फिरोज सय्यद 91% गुण मिळवून प्रथम आलेत. आमदार दिलीप बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या भीमाशंकर ग्रामोदय संस्थेनं 20 वर्षांपासूनची 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. यशस्वी झालेल्या दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा शुक्रवारी आमदार दिलीपराव बनकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी शाळेविषयी मनोगत व्यक्त केलं. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना यावेळी आमदार बनकर म्हणाले, सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करत असताना समाजाचं आपण काहीतरी देणं लागतोय, ही भावना लक्षात ठेवून भीमाशंकर ग्रामोदय संस्थेच्या माध्यमातून इंग्रजी आणि मराठी मीडियम स्कूल सुरू केलं. दहावीचं वर्ष खरं तर जीवनाला कलाटणी देणारं वर्ष असतं. यामुळे विद्यार्थ्यांनी कुठेही भरकटून न जाता उत्तम यश संपादित केलं याचा नक्कीच अभिमान आहे आणि भविष्यातही भीमाशंकर ग्रामोदय संस्था अजून प्रगतीचा आलेख उंचावेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी इंग्रजी माध्यम द्वितीय काजल कैलासचंद्र अहिर, तृतीय अनुज विठ्ठल पगार, चतुर्थ प्रतीक्षा अमित शिंदे, पाचवी अलिझा मोविउद्दीन शेख आणि मराठी माध्यम द्वितीय अनुष्का कैलास मांदळे, तृतीय श्रावणी प्रवीण काळे, चतुर्थ आरती अमोल मेंढगिरी, पाचवी वैष्णवी किशोर आथरे या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भीमाशंकर ग्रामोदय संस्थेचे उमेश जैन, सुनील भुतडा, आशिष शहा, विनोद विधाते, प्रवीण कागदे, पाटील sir, Kushare sir, Jadhav madam, Kawale sir, Bala Jadhav, Shashi Rajole उपस्थित होते.
या संस्थेचे माननीय आमदार, या संस्थेचे माननीय अध्यक्ष श्री दिलीप काकाजी बनकर यांचे आभार मानते. त्याचबरोबर त्यांनी वेळोवेळी येऊन आम्हाला मार्गदर्शन केले, प्रोत्साहन दिले, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते. त्याचबरोबर आमच्या शाळेतील शिक्षकांनी, आमचे मुख्याध्यापक सरांनी व टीचरांनी, सर्वांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केले, त्यांचेही आभार मानते. आणि खरं सांगते, मी 12 वर्षापासून या शाळेत शिकते. माझा एक्सपिरियन्स एकदम छान होता, मला खूप आवडलं. इथे वेगवेगळे प्रोग्राम्स होतात, सगळं काही होतं, म्हणजे मला ही स्कूल खूप आवडते. आणि इथून पुढे जर मला कोणी विचारलं कोणत्या शाळेत ॲडमिशन घ्यायला हवं, तर मी नक्कीच सांगेल की भीमाशंकर. तर ती इथे.
कोणतीही शाखा असो, सगळेच बेस्ट आहे. आणि मेन म्हणजे आमचे आमदार खूप छान आहेत. ते खरंच खूप प्रोत्साहन देतात. मला आठवते, मी फेअरवेलला स्पीच दिलं होतं आणि जरी मी थोडे अडखळले तरी ते मला बोलले होते की नाही, तू खूप छान स्पीच दिलं and all the best for your future. आणि त्यांच्या ह्याच स्वभावामुळे आम्हालाही प्रोत्साहन मिळते आणि आम्हालाही काहीतरी करायची इच्छा जागृत होते. त्यामुळे मी सर्वांचे आभार मानते. आणि खरं खरं सांगू तर माझे पेरेंट्स, त्यांनी खूप सपोर्ट केला आहे फॉर एव्हरीथिंग. म्हणजे आज माझ्या पायाला लागले तरी मी इथं उभी आहे. मला आणायला प्रॉब्लेम येत होता तरी माझे पप्पा घेऊन आले. म्हणजे खरं सांगते, मला रडू येते, पण माझे parents, they are very good. म्हणजे त्यांनी मला खूप सपोर्ट पण केला आहे आणि ते
Everyone, I would like to thank my teachers, my family, and our institute, Bhimashankar Gramodaya Sanstha, for arranging this felicitation ceremony for all of the students, for as a symbol of our appreciation in our efforts of the board examination. Secondly, I would like to thank my mother for always believing in me. Sorry for the bluffing, but I'm just so nervous right now. Thank you so much for my thank you, my mom, for always believing in me. Thank you, my sister, for always being there for me whenever I did not feel confident in myself. Thank you for my teachers to always having faith in me and encouraging me. And thank you to our institute for giving an opportunity to students like me for reaching to heights and heights of success. This is just a stepping stone, but I assure you, all the students of our institute shall always flourish like this and always achieve whatever they want in their life. At last, I would like to thank for everyone for giving me an opportunity to share my words of gratitude. Thank you so much. Thank you.
आभार मानते, कारण हे मला जे आता चांगले मार्क्स भेटले आहेत ते या स्कूलमुळेच भेटले आहेत. आणि प्रथमतः आपले निफाड तालुक्याचे आमदार माननीय आपले काकाजी दिलीप काका बनकर यांचेही आम्हाला आभार मानते मी, कारण त्यांच्यामुळेच ही स्कूल आम्हाला मिळाली. आणि मी माझ्या आईचे आभार मानते, कारण तिने एवढे काबाड कष्ट करून मला एवढ्या या स्कूलमध्ये टाकलं आणि तिच्यामुळेच मी आता एवढी उंच भरारी घेतली आहे, इथून पुढेही घेत राहील. आणि येथील शिक्षकांनी सुद्धा आम्हाला खूप चांगले मार्गदर्शन केले आहे. त्यांच्याच मार्गदर्शनामुळे आम्हाला एवढे चांगले चांगले मार्क्स मिळाले आहेत. आणि thank you teachers, तुम्ही एवढे चांगले मार्गदर्शन आम्हाला केले आणि एवढे चांगलं शिकवलं. ही स्कूल अत्यंत उत्कृष्ट आहे. या स्कूलमुळेच आता आम्हाला एवढं चांगलं शिक्षण मिळते आणि आम्ही एवढे चांगले मार्क्स अचीव करू शकलो. Thank you so much.
मुलांना जी संधी दिली शिक्षण घेण्यासाठी ती फार महत्त्वाची. आणि शिक्षण घेत असताना सर्व मुलींनी चांगल्या प्रकारे शिक्षण घेत यशस्वी होऊन दाखवलं आणि या शाळेचा सलग 20 वर्षापासून 100% निकाल लागलेला आहे, त्याचे खरोखरच दाद द्यायला पाहिजे. मी माझ्या मिनल फॅमिलीतर्फे सर्व इथले जे टीचर्स आहे, स्टाफ आहे, त्यांचा धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि जे यशस्वी झालेले आहे विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांना पण शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. आमची जी मोठ्या बंधूची मुलगी खदिजा शेख, ती पाचवीत असताना त्याचे वडील वारले. आम्ही त्याला कोणतीही कमतरता भासली दिली नाही आणि त्याची जी आई आहे, आमची मोठी वहिनी, त्यांनी भरपूर त्याला सपोर्ट केला आणि त्याला इथपर्यंत पोहोचवलं. आम्ही सर्व कुटुंबियातर्फे परत परत त्यांचा धन्यवाद देतो की या शाळेमध्ये त्याला टाकलं आणि त्यांनी संधीचं सदुपयोग दाखवलं. तर मी सर्वप्रथम माझ्याकडनं आणि माझ्या मिलन फॅमिलीतर्फे सर्वांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो.
दहावीचा निकाल या ठिकाणी 2 दिवसापूर्वी लागला आणि मुलांचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी उमेश शेठ, त्याचप्रमाणे अमोल भुतडा, आशिषजी शाह, मनोजजी विलाटे, प्रवीण कागदे, त्याचप्रमाणे Patil sir, Kushare sir, Jadhav madam, Pawale sir, उपस्थित असणारे आमचे पत्रकार दीपकजी ऐरे असतील, सुरेशजी पगारे, सर्व पालकवृंद व माझ्यासमोर बसलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनी मित्रांनो, आताच बऱ्याच वक्त्यांनी, एक 2-3 पालकांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. एक तर रफिक शेखनी त्यांच्या मुलीबद्दल या ठिकाणी काही चार गोष्टी सांगितल्या आणि एक मांदळचे जे आजोबा आहेत त्या मुलीचे, त्यांनी पण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. त्याच पद्धतीने ज्या मुली या शाळेमध्ये एक नंबरला जी आलेली श्रावणी प्रमोद गरगडे, तिला तर 94% त्या ठिकाणी मार्क पडले. त्यानंतर प्रतीक्षा शिंदेने सुद्धा या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. एक मुलगी आर्यन सय्यद, आर्शन सय्यद, तिच्या पायाला लागलेला असताना सुद्धा त्या ठिकाणी जिद्द काय असते ती सुद्धा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर मनोगत व्यक्त केलं. सर्व बोलत असताना या शाळेचा निकाल गेल्या 20 वर्षापासून इंग्लिश मिडियमचा आपण 100% निकाल, ज्या दिवसापासून शाळा सुरू झाली त्या दिवसापासून 100% निकाल या ठिकाणी लागतो. आणि या शाळेतील विद्यार्थी अतिशय चांगल्या दर्जेदार ठिकाणी 11वी 12वी असेल किंवा पुढे इंजिनिअरिंगला त्या ठिकाणी ॲडमिशन घेतात आणि चांगल्या ठिकाणी ते सर्व्हिसला लागतात, काही व्यापार व्यवसाय करतात. निश्चितच या शाळेमधील प्राचार्य असतील, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, शिक्षकवृंद त्यांचंसुद्धा सहकार्य खूप महत्त्वाचं त्या ठिकाणी होतं. त्याच पद्धतीने पालकांनीसुद्धा या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना ॲडमिशन दिल्यानंतर एवढ्या कमी फी असणारी महाराष्ट्रात दुसरी एकही शाळा त्या ठिकाणी राहणार नाही. सर्व समाजाच्या मुलांना या ठिकाणी दर्जेदार पद्धतीचं शिक्षण मिळावं हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून या आईवडिलांच्या नावाने या शाळेची स्थापना आपण या ठिकाणी केलेली आहे. समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशाने या शिक्षण क्षेत्रामध्ये जे जे काही करता येईल ते करण्याचं काम सातत्याने या बनकर परिवाराने सुद्धा या ठिकाणी केलं. हे सर्व करत असताना आमचे सर्व सहकारी संचालक असतील ते सुद्धा वेळेवर या ठिकाणी पाहिजे ती मदत त्या ठिकाणी करत असतात. या स्पर्धेच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने त्या मुलांनी त्या ठिकाणी यश मिळवलेलं आहे. भीमाशंकर इंग्लिश मिडियमचे पण 5 विद्यार्थ्यांचा सत्कार आपण सर्वांच्या समोर या ठिकाणी केला. त्याच पद्धतीने माध्यमिक जी शाळा आहे मराठी मिडियमची सुद्धा त्यांच्याही 5 विद्यार्थ्यांचा सत्कार आपण त्या ठिकाणी केला. आणि विशेष करून तर ग्रामीण भागातल्या मुली मी बघितल्या, ग्रामीण भागातल्या मुलींचे सुद्धा त्या ठिकाणी त्यांचा पहिल्या 5 मध्ये त्या ठिकाणी नंबर आलेला आहे. अजूनही आपण चांगल्या पद्धतीने थोडी कसर त्या ठिकाणी राहिली, अभ्यास तर चांगलाच केला, निकाल पण चांगला लागलेला आहे. त्या निकालाबरोबर आपण खेळ पण त्या ठिकाणी खेळला पाहिजे, कारण आपली तब्येत चांगली राहण्यासाठी हा खेळ खूप महत्त्वाचा असतो. नाहीतर आजकालचे मुलं त्या कॅम्प्युटरच्या युग तर आहेच, परंतु मोबाईल संस्कृतीमध्ये गेल्यानंतर खूप जर मोबाईलमध्ये गेले तर पाहिजे तेवढं लक्ष मुलांचं अभ्यासाकडे त्या ठिकाणी राहत नाही किंवा शरीराकडे त्या ठिकाणी राहत नाही. त्यासाठी आपण शिक्षण घेत असताना अभ्यास त्या ठिकाणी केला पाहिजे. त्या शाळेमध्ये जेवढे आपल्याला खेळ शिकवले असतील, खेळ पण स्पोर्ट खूप महत्त्वाचे आहेत, कारण आपली तब्येतच चांगली राहणं ही आरोग्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. निश्चितच या संस्थेने ज्या ज्या गोष्टी करता येणं शक्य आहेत त्या करण्याचा सातत्यानेच त्या ठिकाणी प्रयत्न केला. इथून पुढेही ही जे मुलं आहेत यांना दहावीनंतर ॲडमिशन घेताना ज्या ज्या ठिकाणी पुढे कोणतीही गरज त्या ठिकाणी भासणार असेल तर पुढे दाखल्याचा प्रश्न पडतो, सर्टिफिकेटचा प्रश्न पडतो, पुढे ॲडमिशनचा प्रश्न पडणार असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जर अडचण आली त्या ठिकाणी तुम्ही मला जर फोन जरी केला तर निश्चित एक तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला जी जी मदत लागेल ती मदत करण्याचा सुद्धा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. आणि निश्चित आपलं भवितव्य इथून पुढच्या काळामध्ये दहावीतली पहिली.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.